मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा रुग्णालयातील कर्मचारी SL Ambhore यांचे नाना प्रताप आता दिवसेंदिवस उघड होऊ लागले. अधिकाऱ्यांशी अर्थपूर्ण संगनमत करून पात्रता नसतानाही वैद्यकीय विभागाचा पदभार अवैधरित्या मिळवणारा अंभोरे नावाचा कर्मचारी भ्रष्टाचार करण्यासाठी आपल्याच अधिकाऱ्यांना विविध प्रकारे त्रास देत असल्याचं उघड झालंय. या संदर्भात रुग्णालयातील कनिष्ठ लिपिक विशाल तेजराव वाघ यांनी जिल्हा शल्यचिकित्सांना वारंवार अवगत केले. जिल्हा शल्यचिकित्सांनी याकडे दुर्लक्ष केल्यानं अंभोरे आणखी मस्तवाल होऊन भ्रष्टाचार करत असल्याचं दिसून येत आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या वतीनं मागील काळातील तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सोनटक्के, डॉक्टर पंडित, डॉक्टर तडस आणि काही प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक भांडारपाल जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचारी यांचा अभ्यास केल्यानंतर एक बाब निश्चित झाली आहे की जिल्हा रुग्णालयात भ्रष्टाचारांचीच चलती आहे.
भ्रष्टाचारांना वाटेल त्या पातळीवर जाऊन पाठबळ मिळते. वरिष्ठ अधिकारी देखील भ्रष्टाचारात सामील आहेत की काय अशी शंका आता येऊ लागली आहे. कारण वीजतंत्री SL Ambhore या व्यक्तीची वैद्यकीय विभागाचा कामकाज सांभाळण्याची शैक्षणिक पात्रताच नाही, तरीही जिल्हा शल्यचिकित्सकांकडून त्यांच्याकडे हा पदभार देण्यात येत आहे. ज्या कोण्या अधिकाऱ्याकडे हा पदभार असतो त्याला वरिष्ठांशी हातमिळवणी करून वीजतंत्री SL Ambhore आणि त्यांचे काही चेलेचपाटे संबंधित अधिकाऱ्यास धमक्या देणं, धाकदपट करणं, त्यांच्या कामकाजात हस्तक्षेप करणं असे प्रकार करत असतात. अंभोरे यांना अधिकाऱ्यांकडून प्रचंड पाठबळ मिळत असल्या कारणानं अंभोरे आता एवढे भयंकर झालेत की ते दिवसाढवळ्या राजरोसपणे भ्रष्टाचार करत आहेत. विशेष म्हणजे त्यांच्या भ्रष्टाचाराकडे वरिष्ठ अधिकारी हे इतर सर्व संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत सारेच जण अंभोरे यांच्या गंभीर कामकाजाकडे साफ दुर्लक्ष करतायत. जेव्हा वरिष्ठ अधिकारी कनिष्ठ अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराकडे दुर्लक्ष करतात तेव्हा त्यामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांचाही सहभाग असण्याची दाट शक्यता असते. ही शक्यता जर दूर करायची असेल तर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ अंभोरे यांच्यावर भ्रष्टाचार केल्याप्रकरणी कारवाई करणं गरजेचं आहे, परंतु तसं होताना दिसून येत नाही. वैद्यकीय विभागाचा गेल्या अनेक दिवसांपासून कारभार सांभाळणारे विशाल वाघ यांनी वारंवार जिल्हा शल्यचिकित्सकांकडे अंभोरे यांच्या पापांचा पाढा वाचला होता. त्यांनी या संदर्भात अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांकडेही तक्रारी केल्या होत्या, परंतु अंभोरे यांच्या भ्रष्टाचाराकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं जात आहे. या माध्यमातून जिल्हा रुग्णालयाचे वरिष्ठ अधिकारी स्वतःच भ्रष्टाचाराला खतपाणी घालण्याचं काम करतायत हे दिसून येत आहे. अंभोरे वैद्यकीय विभागाच्या कामकाजासाठी एवढे अडेल का आहेत की या विभागाच्या माध्यमातून भ्रष्टाचार करण्यासाठी अक्षरशः वाटेल त्या थराला जाण्याचं काम करत आहेत. या प्रकारामुळे कनिष्ठ लिपिक विशाल वाघ यांना प्रचंड मानसिक त्रास होत असल्याचं त्यांनी वारंवार वरिष्ठांना सांगितलं, मात्र निगरगट्ट झालेले वरिष्ठ हे याकडे दुर्लक्ष करतायत. सर्वात मोठा मुद्दा आहे तो भ्रष्टाचाराचा. बेकायदेशीरपणे बिले काढणं, पात्रता नसलेल्यांना प्रमाणपत्र वाटणं यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार होतोय. हा भ्रष्टाचार आता जगजाहीर झालेला आहे, परंतु त्यावर कुठेही कारवाई होताना दिसून येत नाही. त्यामुळे रुग्णालयातील या भ्रष्टाचाराचा कुठेतरी अंत होणं गरजेचं आहे, कारण हा भ्रष्टाचाराचा राक्षस संपूर्ण जिल्हा रुग्णालय यंत्रणेला आतून पोखरून काढतोय. भविष्यात या भ्रष्टाचारातून एखादा मोठा गंभीर गुन्हा झाल्यास त्यास या भ्रष्टाचाराकडे दुर्लक्ष करणारे वरिष्ठ अधिकारीच जबाबदार असतील हे खरे. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन या दृष्टीनं गेल्या अनेक महिन्यांपासून प्रयत्न करत आहे आणि यापुढील काळात देखील प्रयत्न करत राहणार आहे, हेही तितकेच खरे. अजून बरेच काही पुढील प्रत्येक सत्रात. City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.